नमस्कार. Vibhajyata धड्यावरील या व्हिडिओमध्ये आज आपण विभाज्यतेच्या कसोट्या यावर काही सराव गणिते करणार आहोत. सर्वात प्रथम आपण 2, 5 आणि 10 यांच्या विभाज्यतेच्या कसोट्या वापरण्यासाठी काही सराव गणिते करणार आहोत. 125, 364, 475, 750, 800, 628, 206, 508, 7009, 5345. आपल्याला लक्षात येईल की यातील काही संख्या या 2, 5, 10 अशा सर्वांनी विभाज्य आहेत. आपण त्या संख्या प्रत्येक गटात लिहिणार आहोत. 125 यातील शेवटचा अंक 5 आहे, म्हणजेच ही संख्या 5 ने विभाज्य आहे. पण शेवटचा अंक हा सम नसल्यामुळे किंवा शेवटचा अंक हा 0 नसल्यामुळे फक्त 5 नेच विभाज्य आहे. 364 शेवटचा अंक आहे सम, म्हणजे हा 2 ने विभाज्य आहे. पण शेवटचा अंक 0 किंवा 5 नसल्यामुळे हा 5 किंवा 10 ने विभाज्य नाही. 475 शेवटचा अंक 5, 750 शेवटचा अंक 0 म्हणजे 10 ने आणि 5 ने विभाज्य आहे. त्याचबरोबर शेवटचा अंक 0 म्हणजेच समसंख्या म्हणजेच 2 ने सुद्धा विभाज्य आहे. 800 पुन्हा एकदा शेवटचा अंक 0 म्हणजे हा तीनही गटामध्ये येणार आहे. 628 शेवटचा अंक सम म्हणजे 2 ने विभाज्य, 5 किंवा 0 नसल्यामुळे इकडे 2 इकडे तो येत नाही. 206 पुन्हा एकदा 2 ने विभाज्य.
508 पुन्हा एकदा 2 ने विभाज्य. 7009 शेवटचा अंक विषम आहे म्हणजे 2 ने विभाज्य नाही आहे. 0 नाही म्हणजे 10 ने विभाज्य नाही. 0 किंवा 5 दोन्हीपैकी नाही म्हणजेच 5 ने सुद्धा विभाज्य नाही, म्हणजे हा अंक 2, 5 किंवा 10 यापैकी कोणत्याही संख्येने विभाज्य नाही आहे. 5345 शेवटचा अंक 5 म्हणजेच 5 ने विभाज्य आहे पण 10 किंवा 2 ने विभाज्य नाही. विभाज्यता धड्यावरील मराठी टू इंग्लिश शब्दकोश. आम्हाला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेलच, तर मग लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर सुद्धा करा. आमचे इतर व्हिडिओज पाहण्यासाठी खालील व्हिडिओ लिंक्सवर क्लिक करा.